नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी नवीन ज्या मैत्रिणी शिवणक्लास शिकत आहेत किंवा शिकायची इच्छा आहे त्यांच्यासाठी व्हिडिओ घेऊन आले आहे. म्हणजे मी स्वतःचा माझा एक अनुभव शेअर करणार आहे या व्हिडिओद्वारे. म्हणजे मी कोणताही शिवणक्लास न करता कशा पद्धतीचे ब्लाऊज कटिंग करायला शिकले आणि शिवायलासुद्धा कशा पद्धतीने शिकले ते मी दाखवणार आहे. आता हा आजचा व्हिडिओ मी ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करायचा आणि कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओ माझा पूर्ण नक्की पहा. आता इथं मी पेपर कटिंग करून घेतलेला आहे आणि या पेपरवरती मी पूर्ण लिहून घेत आहे. म्हणजे आता हा जो पेपर कटिंगसुद्धा मी यूट्यूबमध्ये व्हिडिओ पाहून कटिंग करून ठेवला आहे आणि हा 40 साईजचा पेपर आहे, म्हणजे 40 साईज ब्लाऊज 4 टक्स. आता इथं पाठीमागचा भाग घेतलेला आहे मी आणि याच्यावरती मी किती नंबरचा छातीचा भाग आहे ते पूर्ण लिहून ठेवलेलं असतं. म्हणजे 40 साईजचा भाग हा, या भागाला मी किती टक्स घेणार आहे किंवा आर्मोल्स किती घेतलेले आहेत हे पूर्णपणे लिहून ठेवते. प्रत्येक जेव्हा मी पेपर कटिंग करत असते त्यावेळेला मी अशा पद्धतीचं लिहून ठेवत असते. आणि मी पेपर कटिंग करायलासुद्धा यूट्यूबवरती बरेच असे व्हिडिओ आहेत त्यांचे बघून शिकले आहेत. आता इथं मी पाठीमागच्या भागाला मला गळ्याचा आकार किती द्यायचा होता, म्हणजे किती घ्यायचा होता तो मी घेतलेला आहे. आता इथं शोल्डरसुद्धा बघू शकता 3.5 आहे आणि दोन्ही शोल्डरच्या सेंटरमध्ये घेतला मी, त्याच्या खाली अशा पद्धतीने पाठीमागचा जो भाग आहे त्याच्यावरती एक मार्क करून ठेवला. म्हणजे ब्लाऊज शिवतेवेळीसुद्धा आपल्याला खूप इझी होतं. तुम्ही या कटिंगमध्येच तुमचा ब्लाऊज अर्धा तयार करू शकता अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज कटिंग करत असाल तर. आता इथं बघू शकता मी अगोदर काय केलं होतं, फक्त ब्लाऊजचं पेपर कटिंग करून घेतलं होतं आणि त्याच्यावरती जे मेजरमेंट आपल्याला लागणार आहे ते पूर्ण लिहून ठेवलं होतं मी. म्हणजे कुठला टक्स कितीचा घ्यायचा किंवा किती अंतरावरती कुठला टक्ससुद्धा घालायचा हे पूर्ण जे मेजरमेंट असतं ते मी पूर्ण या कागदावरती सुद्धा लिहून ठेवलेलं असतं. म्हणजे कसं होतं, आपण जेव्हा ब्लाऊज कटिंग करतो तेव्हा आपल्याकडं पेपर कटिंग असते, त्यामुळे आपण पेपरावरती पूर्ण लिहून ठेवत असतो, त्यामुळे ब्लाऊज शिवतेवेळीसुद्धा खूप इझी होतं. आणि मी सुरुवातीला अशा पद्धतीचं ब्लाऊज शिवायला शिकले, कारण काय होत होतं, ज्यांना मैत्रिणी परफेक्ट आहेत टेलर त्यांना माहीत आहे की कुठला भाग शिवल्यानंतर कुठला घ्यायचा आहे ना, परफेक्ट माहीत असतं. पण ज्या सुरुवातीला मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी सांगते. आता बघू शकता इथं तुम्ही, मी पुढचा गळा किती घेतलेला आहे हे पूर्ण म्हणजे लिहून ठेवत आहे. जेव्हा मी ब्लाऊज कटिंग करते तेव्हासुद्धा अशा पद्धतीचे महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यासुद्धा मी ब्लाऊजवरती थोडा मार्क करून ठेवते. आता पुढे बघू शकता तुम्ही.
आता इथं घेतलेला मी 40 साईजचा 4 टक्स ब्लाऊज आहे आणि त्याच्यावरती मी पूर्ण 40 साईजचा ब्लाऊज घेतलेला आहे. त्याला शोल्डर किती लागणार आहे, आर्मोल्स किती लागणार आहे पूर्ण लिहून ठेवलेला आहे. आता इथं बाही कटिंगसुद्धा बघू शकता. मी बाही कटिंगवरती पूर्ण दंडघेर किती आहे ब्लाऊजचं, म्हणजे पेपर कटिंग करून घेतले त्याचं दंडघेर किती घेतलेला आहे मी आणि बाहीची उंची किती आहे त्याच्यावरती पूर्ण लिहून ठेवते, कारण परत परत टेप घेऊन आपण मोजत बसायचं नाही आणि आपल्याला माहीतसुद्धा पाहिजे की हा मी पेपर जो कटिंग करून ठेवलेला आहे तो किती नंबरचा आहे. त्यासाठी मग अशा पद्धतीचा मी अगोदरच पेपर कटिंग करून घेते. आता 4 टक्स ब्लाऊजला 4 महत्त्वाचे पेपर, पाठीमागचा, समोरचा, क्रॉसपट्टी आणि बाही. आता इथं घेतलेला कपडा बघू शकता तुम्ही. आता हा ब्लाऊज पीस नाही आहे, म्हणजे जो ताग्यामध्ये कपडा मिळतो मोठा तो मी जास्त प्रमाणात कपडा आहे, हा 1 मीटरपेक्षा जास्त आहे, 1.25 मीटर कपडा घेतलेला आहे, कारण मला जास्त ब्लाऊजला कपडा पाहिजे होता त्यासाठी. आता हा कपडा मी डबल फोल्डमध्ये घेतलेला आहे आणि त्याच्यावरती अगोदर जे पेपर कटिंग करून घेतलं होतं तेच मी व्यवस्थित ठेवून घेतलेलं आहे. कशा पद्धतीने ॲडजस्ट होत आहे त्या पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. आता कपड्याचा जो रुंदीचा भाग मोठा होता त्यासाठी मग मी अशा पद्धतीने ठेवून पूर्ण भाग जे व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे. त्याच्यावरती फक्त चॉकनं ड्रॉ करून घ्यायचं. आता जेव्हा आपण कपड्याची घडी घालतो तेव्हा उलट्या साईडनं कपड्याची घडी घालून घ्यायची, कारण आपण चॉकनं ड्रॉ करत असतो किंवा फोल्ड केल्यानंतर सुद्धा घाण वगैरे कुठे लागू शकते. त्यासाठी अगोदर कधीही कुठलाही ड्रेस असो काही असो कपडा जो असतो तो उलटा घडी करून घ्यायचा आणि त्याच्यावरतीच मग मेजरमेंट घ्यायचं. आता इथं मी जे बाही आहेत त्यानंतर काढणार आहे, कारण बाहीच्या थोडी साईडला कमी कपडा पडतोय त्यामुळे बाही या नंतर कट करणार आहे. अगोदर क्रॉसपट्टी, समोरचा भाग आणि पाठीमागचा भाग कट करून घेते. आता इथं बघू शकता तुम्ही मी काय करत आहे. अगोदर इथं पेपर कटिंगवरती टक्सचा भाग पूर्ण घालून घेतलेला आहे, त्याचप्रमाणे मी ब्लाऊजवरती सुद्धा मेजरमेंट करून घेत आहे. बघा पाठीमागचा भाग सुद्धा टक्स बघू शकता अशा पद्धतीने, म्हणजे पेपरवरती अगोदर आपण मेजरमेंट करून घेतलं आहे त्यामुळे सहज तुम्ही तिथं ब्लाऊजवरती सुद्धा मार्क करून घ्यायची. आता थोडंसं इथं जास्त मोबाईलचा ब्राईटनेस होता त्यामुळे थोडंसं चॉकचा दिसू शकत नाही. अशा पद्धतीचे पूर्ण टक्स वगैरे अगोदरच पेपरवरती घालून घेतल्यानंतर ब्लाऊज पीसवरती त्याचप्रमाणे आखून घेतलेला आहे आणि इथं मी पिनअप करून घेतलेला आहे, दोन्ही भाग व्यवस्थित असावेत म्हणून. आणि ज्या मैत्रिणी नवीन शिकत आहेत त्यांनी अशा पद्धतीने ब्लाऊज कटिंग करून पहा, म्हणजे कसं तुम्हाला सुद्धा शिवतेवेळी इझी होईल आणि तुम्ही कोणता भाग कशा पद्धतीने कट केलाय, किती मेजरमेंट घेतलाय हे तुम्हाला अगोदरच समजून येतं. तर मी याचप्रमाणे ब्लाऊज शिवायला शिकली आहे.
आणि माझ्याकडं ब्लाऊजचं पूर्ण एक मेजरमेंट आहे, म्हणजे चार्ट आहे की किती छातीच्या भागाला किती आर्मोल्स घ्यायचे, किती शोल्डर घ्यायचे, अशा पद्धतीचं माझ्याकडे एक चार्ट आहे. त्यामुळे मी कोणत्या साईजचा ब्लाऊज शिवायचा आहे त्या पद्धतीने मी कट करून घेते आणि अगोदर पेपर कट करून घेऊनच मग मी ब्लाऊजवरती कटिंग करून घेते. आता इथं बघू शकता तुम्ही पाठीमागचा भाग कट करून घेतलेला आहे, एक टक्स घातलेला आहे, दुसरा टक्स अशा पद्धतीने व्यवस्थित कपडा फोल्ड करून घ्यायचा आणि थोडंसं टॅप करायचं त्याच्यावरती, म्हणजे चॉकचा जो दुसरा भाग आहे त्याच्यावरती लागू शकतो. आता इथं थोडंसं कॅमेरामध्ये चॉक दिसून येत नाही, तर तुम्ही जर शिवायचा असेल तुम्हाला नवीन ब्लाऊज वगैरे म्हणजे सुरुवात करायची असेल तर अशा पद्धतीने सुरुवात करू शकता. बघा आता समोरच्या भागानं सुद्धा एका साईडला व्यवस्थित टक्स घालून घेतलेला आहे, त्याच्यावरती दुसरा भाग असा ठेवून तयार करून घ्यायचा. म्हणजे ही आयडिया तुम्ही कशा पद्धतीने वापरू शकता ते सांगते. प्रत्येक वेळी काय होतं, आपण पेपर कटिंग करून ठेवतो, नंतर टक्स घालतेवेळी कन्फ्यूज होते की कोणता टक्स किती घ्यायचा किंवा कोणत्या टक्सला आपण कसं काय करायचं, ते कन्फ्यूज खूप होतं नवीन शिकणाऱ्या मैत्रिणीसाठी. त्यासाठी मग तुम्ही अगोदरच अशा पद्धतीचा ब्लाऊज कटिंग केल्यानंतर पूर्ण मेजरमेंट टाकून ठेवून घ्यायचं, कुठे कुठे शिलाई मारायची ते अगोदरच तुम्ही मेजरमेंट करून घ्यायचं. त्यामुळे तुम्ही जो ब्लाऊज कटिंग करतानाच तुम्ही अर्धा ब्लाऊज तयार करू शकता. बघा आता इथं पाठीमागचा भाग तयार केलेला आहे मी आणि समोरचा भागसुद्धा तयार केलेला आहे. क्रॉसपट्टीसुद्धा दोन काढून घेतले आहेत, अजून दोन काढायचे आहेत. आता बाही कटिंग करून घ्यायची. आता बाहीचं सुद्धा बघा इथं मी काय करते, डबल फोल्ड कपडा घेतलेला आहे, त्याच्यावरती बाही व्यवस्थित ठेवून घ्यायची आणि बाहीला आता हा बिना अस्तरचा ब्लाऊज आहे, त्यासाठी बाहीच्या दंडघेरकडे आतमध्ये फोल्ड करण्यासाठी 1.5 इंच मी एक्स्ट्रा कपडा घेत आहे. जर तुम्ही अस्तरचा ब्लाऊज शिवत असाल तर अस्तरलाच आपण आतमध्ये फोल्ड करत असतो, त्यामुळे एक्स्ट्रा कपडा घ्यायची गरज नाही. पण आता इथं बिना अस्तरचा ब्लाऊज आहे त्यासाठी 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता इथं सुरुवातीलाच काय करायचं बघा, जो ब्लाऊजचा सेंटर भाग आहे त्याच्यावरती एक मार्क करून ठेवायची. आता इथं पेपर कटिंग अशा पद्धतीने फोल्ड करून घेतला मी आणि तिथे एक मार्क करून घेतली, म्हणजे आपल्या बाहीचा तो सेंटर पॉईंट आहे. बाही जोडते वेळी सुद्धा इझी होतं. आणि समोरच्या भागाला सुद्धा एक मार्क करून घेतली मी, म्हणजे समोरचा भाग आपल्याला कुठे जोडायचा आहे त्यासाठी.
फोल्ड 1.5 इंचाचा आपण फोल्ड करायचा आहे, त्याच्यावरती एक लाईन ड्रॉ करून घेतली आहे आणि समोरच्या भागासाठी थोडंसं मी ड्रॉ करून घेतलेलं आहे, म्हणजे एकाला थोडीशी लाईन मारून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊज मी कटिंग करून घेते आणि मग शिवायला सुद्धा खूप इझी होतं. 4 इथं मी क्रॉस पट्ट्या काढून घेतलेल्या आहे. कमरेचा भाग जो आपण आतल्या बाजूने कमरपट्टी लावणार आहे ती सुद्धा मी कट करून घेत आहे आणि पाठीमागच्या भागाच्या वरती ठेवून मी एक पिन लावून घेत आहे. शिवतेवेळी सुद्धा खूप इझी होतं. काच बटन पट्टी 3 इंचाची रुंदीला एक आणि 1.5 इंचाची अशा 2 काच बटन पट्टी सुद्धा मी कट करून घेतल्या आणि त्या भागाला मी जॉईन करून पिनअप करून घेत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुरुवातीला ब्लाऊज कटिंग करू शकता. छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या वापरू शकता. आता याचा पूर्ण डिटेल्समध्ये मी शिलाईचा व्हिडिओ पुढे घेऊन येणार आहे. हा भरपूर असा लॉंग व्हिडिओ होत आहे, त्यासाठी मी नेक्स्ट व्हिडिओ आहे तो शिलाईचा घेऊन येणार आहे, त्यासाठी तो सुद्धा व्हिडिओ माझा नक्की पहा. आणि आजचा माझा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. बरेच असे माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत ते सुद्धा बघितला नसेल तर नक्की बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.